People's news of the people, by the people, for the people. श्रीराम आणि स्वामी समर्थ यांच्यावर अश्लील टीका, कोल्हापुरात धार्मिक भावना दुखावल्याचा गंभीर गुन्हा दाखल. स्वतःला पुरोगामी म्हणवत समाजात मिरवताना ज्ञानेश महाराव कायम हिंदू धर्म, हिंदू देवता, रूढी परंपरा यांना लक्ष्य करत असतात. चित्रलेखा साप्ताहिक रूप असेपर्यंत त्यांच्या भोवती वलय होतं. मात्र हे साप्ताहिक बंद पडल्यानंतर आता महाराव अडगळीत पडलेले आहेत. पुन्हा प्रसिद्धीच्या झोतात येण्यासाठी त्यांनी हिंदू धर्म आणि देवता यांना जाणीवपूर्वक लक्ष्य करण्यास सुरुवात केली आहे. सवंग प्रसिद्धीसाठी त्यांनी जो प्रयत्न केला त्याबद्दल त्यांच्या विरोधात कोल्हापूर येथील लक्ष्मीपुरी police ठाण्यात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झालाय. वाशी येथील विष्णू दास भावे नाट्यगृह संभाजी ब्रिगेडचे अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, कोल्हापूरचे खासदार शाहू छत्रपती अशी ज्येष्ठ मंडळी उपस्थित होती. त्यांच्यासमोर ज्ञानेश महाराव यांनी श्रीराम आणि श्री स्वामी समर्थ यांच्यावर अश्लील टीका केली. ज्ञानेश महाराज यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्याचं क्लिप सोशल मीडियात मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्या. त्यातील काही क्लिप पाहिल्यावर कोल्हापुरातील अखिल भारत हिंदू महासभेचे जिल्हाध्यक्ष संदीप सासने यांनी कोल्हापुरातील लक्ष्मीपुरी police ठाण्यात जाऊन ज्ञानेश महाराव यांनी आपल्या धार्मिक भावना दुखावल्या म्हणत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. महाराव यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 299 कोणत्याही वर्गाच्या धर्माचा किंवा धार्मिक श्रद्धांचा अपमान करून धार्मिक भावनांवर अत्याचार करण्याच्या उद्देशानं बुद्धिपरस्पर व दुष्ट हेतूने कृती करणं आणि कलम 302 कोणत्याही व्यक्तीच्या धार्मिक भावना दुखावण्याच्या बुद्धिपरस्पर उद्देशानं शब्द उच्चारणे या दोन गंभीर कलमांच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. ज्ञानेश रामराव म्हणाले, रामाचं मंदिर बांधलं, कशासाठी बांधलं कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, अमुक होता, तमुक होता, काय होता, त्याच्यावर नाटक असलेली ती पहा तुम्ही. त्याच्यामध्ये माझ्या बहिणीला कुणी गरोदर असताना घरातनं बाहेर काढलं तर मी तो कोणता तिचा नवरा असलेला त्याला शिल्लक ठेवील काय? धोब्याचं ऐकतो, बायकोंचं बाळंतपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो. आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे. त्या मामा वरेकरांचं नाटक आहे, त्याचे 5 शो झाले, 5 शो भूमिकन्या सीता नावाचं. ती जी सीता आल्यानंतर राम तिथं उभा होता, लक्ष्मण तिथं उभा होता आणि लक्ष्मणाची बायको उर्मिला आहे, ती त्या रामाला विचारते, तू स्वतःला इतका मोठा समजतो, राजा समजतो, देव समजतो, अजून कोण काय समजतो? तुझ्याबरोबर तुझा भाऊ आला, तुझी बायको आली, एक वर्ष ती अशोकवनामध्ये होती म्हणून तिच्यावरती तू संशय घेतलास. तू तुझ्या भावाला विचारलंस काय की 14 वर्ष तुझी बायको उर्मिला ज्या राजवाड्यात कशी राहिलेली असेल ती सांगते, अग्निपरीक्षा द्यायची असेल तर सीतेची घेऊ नको, माझी शुद्धता बघ, म्हणजे तुझी खानदानी काय लायकीची असेल ते समजेल. त्या नाटकाचे 5च शो झाले, नंतर नाही झाले, ही इकडची संस्कृती सांगते. ज्ञानेश महाराव म्हणाले, संध्याकाळी तुम्ही आता ते स्वामी भीमी जोरात चालू आहे, रोज काय ते तो कमी कपड्यात माणूस दिसतो, आपला नवरा आपला मुलगा असा फिरला घरात तर चालेल काय? संध्याकाळच्या वेळेला आपण आपल्याला वाटतं स्वामींनी सगळी स्वामींची कृपा. मग 50 वर्ष शरद पवारांनी राजकारण काय केलंय ते काय असंच केलं? काय योजना बिजना राबवल्या नाहीत, शाळा उभ्या केल्या नाहीत, कर्जासाठी बँका नाही निर्माण केल्या, काय केलं काय? मग जे करेल ते स्वामी करेल. कोणी टीव्हीवरनं सांगतं कोण नटी आहे अशोक सराफाची बायको की इमारतीवरून उडी टाकली तर स्वामी वाचवतील. मग हिलाच ऑलिम्पिकमध्ये पाठवलं पाहिजे होतं ना उड्या मारायला.
रामाचं मंदिर बांधलं, कशासाठी बांधलं? कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, हे अमुक होता, तमुक होता, काय होता, त्याच्यावरती नाटकं आलेली ती पहा तुम्ही. त्याच्यामध्ये माझ्या बहिणीला कोणी गरोदर असताना घरातनं बाहेर काढलं तर मी तो कोण तिचा नवरा असेल त्याला शिल्लक ठेवीन काय? धोब्याचं ऐकतो, बायको बाळंतपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो. आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे. त्या मामा वरेरकरांचं नाटक आहे, त्याचे फक्त 5 शो झाले. 5 शो. भूमिकन्या सीता नावाची ती जी सीता आल्यानंतर राम तिथे उभा आहे, लक्ष्मण तिथे उभा आहे आणि लक्ष्मणाची बायको उर्मिला आहे, ती त्या रामाला विचारते, तू स्वतःला इतका मोठा समजतो, राजा समजतो, देव समजतो, अजून कोण काय समजतो? तुझ्याबरोबर तुझा भाऊ आला, तुझी बायको आली, 1 वर्ष ती अशोक वनामध्ये होती म्हणून तिच्यावरती तू संशय घेतलास. तू तुझ्या भावाला विचारलंस काय की 14 वर्ष तुझी बायको उर्मिला त्या राजवाड्यात कशी राहिलेली असेल? ती सांगते अग्निपरीक्षा घ्यायची असेल तर सीतेची घेऊ नको, माझी शुद्धता बघ, म्हणजे तुझी खानदान काय लायकीची असेल ती समजेल. त्या नाटकाचे 5च शो झाले, नंतर नाही झाले. हे इकडची संस्कृती सांगते.
पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.